वडणगे तालुका करवीर येथे काही महिन्यांपूर्वी पीडब्ल्यूडी या खात्याने सुपर कृषीराज मित्र मंडळ ते पशुवैद्यकीय दवाखान्यापर्यंत सिमेंटचा रस्ता केलेला आहे. तिथून पुढे या रस्त्यावरती खाचखळगे खूप असल्याने या रोडवरती अनेक लहान मोठे अपघात होऊन काहींना गंभीर अशी दुखापत झालेली आहे. यामध्ये सुपर बाजार चौक येथे एकतर चारही बाजूला स्पीड ब्रेकर नसल्याने वाहनधारक बेधुंद अवस्थेत वाहने चालवतात. या चौकामध्ये नेहमीच शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची ये-जा असते. एकतर हा रस्ता रत्नागिरी टोप संभापूरला नॅशनल हायवेला जोडला गेला असून या चौकामध्ये अनेक वेळा अपघात झाले असून हा रस्ता अगदी खराब झाला असून यामध्ये स्थानिक आमदार आणि प्रशासनाने लक्ष घालणे गरजेचे आहे. अन्यथा वडणगेतील शेतकरी आणि ग्रामस्थ या रस्त्यावरती आंदोलन करण्याच्या मार्गावरती आहेत. एकतर शिवाजी विद्यामंदिर या शाळेसमोर मेन हायवे असल्याने या शाळेच्या गेटसमोर छोटा देखील स्पीड ब्रेकर घातलेला नाही. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत घेऊनच शाळेत जावे लागते व घरी परत शाळा सुटल्यानंतर जावे लागते. या रस्त्याकडे पीडब्ल्यूडी प्रशासनाने वेळेत लक्ष घालून हा रस्ता सिमेंटचा नॅशनल हायवेपर्यंत पूर्ण करावा असे ग्रामस्थातून बोलले जात आहे. सुजाता पाटील आणि त्यांचे पती पेठ वडगाव वडणगे येथे आपल्या मुलीस भेटण्यास रात्री 7च्या दरम्यान गेले होते. त्यांची गाडी स्लीप होऊन त्यांच्या डोक्याला मोठी दुखापत झाल्याने त्यांना वडणगे येथे डॉक्टर अजित देवणे यांच्याकडे स्टेटमेंट करून पुढील उपचारासाठी Kolhapur येथे डॉक्टर प्रभू यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी त्यांच्या नातेवाईकांनी नेले. असे अनेक अपघात या रोडवरती झालेले आहेत आणि किती जणांचा बळी घेणार असे शेतकरी वर्गातून वडणगे ग्रामस्थांच्या वतीने बोलले जाते. Satark Live News करिता ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.